Hingoli जिल्ह्यातील झालेल्या मुसळधार पावसाने जिल्ह्यात पूर आल्याने काँग्रेस पक्षाचे लातूर विधानसभा आमदार तथा माजी मुख्यमंत्री विलास देशमुख यांचे सुपुत्र अमित देशमुख यांनी काल हिंगोली शहरातील आझम कॉलनी, सेनगाव तालुक्यातील आडोळ, खिल्लार, कळमनुरी तालुक्यातील डोंगरगाव पूल येथील पूरग्रस्तांची पाहणी केली व ज्यांचे नुकसान झाले त्यांना तत्काळ शासनाकडून मदतीसाठी पाठपुरावा करणार असल्याचेही भेटीदरम्यान त्यांना सांगितले. यावेळी हिंगोली विधानसभेचे माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी आमदार अमित देशमुख यांच्यासोबत नुकसान भागाचा आढावा घेतला. यावेळी आमदार अमित देशमुख यांनी सदरील नुकसानीचा आढावा शासनासमोर मांडून नुकसानग्रस्त भागातील शेतकरी व नागरिकांना तत्काळ मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. यावेळी द्वारकादास सारडा, भास्करराव बेंगाळ, शेख नईम, शेख लाल, साद अहमद, आबेद अली जागीरदार, सुधीराप्पा सराफ, मदन शेळके, अशोकराव चव्हाण, यश देशमुख अरगडे आदी काँग्रेसचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.